आज आपण आपल्या गोंडस परीसाठी अ पासून सुरुवात होणारं आणि तीन अक्षरी नाव पाहणार आहोत. त्याआधी Upsss Creationsमध्ये मी आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आर्या, अद्विका, अधिरा, अमृता, आयुषी, आरुषी, अधिका, अहिल्या, आरती, आचल, आध्या, अदिती, आभ्या, अमिषा, अयुरा, ऐश्वर्या, अंकिता, अक्षता, अमिता, अभिदा, अभिज्ञा, अक्षिता, अंशिता, अन्वी, अर्पिता, आदर्शा, अपर्णा, आकृती, आश्रिता, अखिला, आकांक्षा, अदिशा, अदीक्षा, अमोली, अमृता, अनघा, अनामिका, अक्षरा, अनिका, अनिशा, अंजली, अनुजा, अंतरा, अनुपा, अपेक्षा, आराध्या, अर्चिता, अस्मिता, अश्विनी, अनिशा, अश्लेषा, अन्वी, अवनी, अवंती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.